सगळ्यांना मानाचा जय बाळूमामा. भक्तांनो, आज आपण पाहणार आहोत बाळूमामांनी महापंचभूतांवर कसे राज्य गाजवले आहे ते. त्याआधी आपण बाळूमामाचा गजर करूया. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांगभलं, मुळे महाराजांच्या नावानं चांगभलं, मरगुदेवी आईच्या नावानं चांगभलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांगभलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांगभलं, राजा घोड्याच्या नावानं चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं. जय बाळूमामा. तर चला भक्तांनो, आज आपण पाहणार आहोत मामांनी पंचमहाभूते यांच्यावर कशी सत्ता गाजवली आहे. पंचमहाभूते म्हणजे पृथ्वी, पाणी, अग्नी आणि वायू व आकाश या पंचमहाभूतांवर कशी मामांनी सत्ता चालवली ते. त्यापैकी पहिला आहे पृथ्वी. पृथ्वीवरती मामांनी कशी सत्ता गाजवली ते आपण बघणार आहोत. ही घटना बेळगाव साईडची आहे. एकदा बाळूमामा आपली बकरी घेऊन व सवंगड्यांच्या बकरी घेऊन एक श्रीमंत शेतकऱ्याच्या शेतात मामांनी बकरी बसवली होती. शेतात रात्रभर बकरी थांबल्यावर त्यांना मलमूत्राचे खत जमिनीला मिळत असे. त्याचा मोबदला म्हणून जमीन मालकाकडून रोख रक्कम व ठराविक धान्य घेण्याची पहिली पद्धत असे. त्या रात्रीसाठी चहा, पाणी आणि भोजन म्हणजे जेवणाची व्यवस्था ही मालकाने करायची असती. पण मामांनी ज्या श्रीमंताच्या एका भारी कंजूस मालकाच्या वावरात बकरी बसवली होती. हा श्रीमंत शेतकरी भारी कंजूस होता. त्याने चहाचे साहित्य फार कमी दिले होते मामांना आणि जेवणाची व्यवस्था पण नाकारली होती. तेवढेच नाही तर केवळ सुमारे 10 किलो फक्त धान्य मामांना दिलं होतं. त्याचे हे अत्यंत स्वार्थीपणाचे वागणे बघून मामा संतप्त झाले. त्या भागातील लोक पण त्या शेतकऱ्याला चिंगूसपणाबद्दल नेहमीच ओरडत असत. मामांनी त्या श्रीमंत आणि चिंगूस शेतकऱ्याला धडा शिकवण्यासाठी मामांनी आपल्या पायातले एक पायतान काढलं आणि जमिनीला 3 वेळा मारत इथून पुढे 12 वर्ष या शेतकऱ्याला सर्व खर्च वजा करत दरसाल या मक्या एवढेच धान्य दे.
मामाला जेवढं त्या शेतकऱ्याने 10 किलो धान्य दिलं होतं बकरीच्या मोबदल्यात बसवण्याच्या, तेवढंच धान्य या शेतकऱ्याला होऊ दे, असा बाळूमामांनी त्या जमिनीला आदेश दिला. मामा तिथून बकरी घेऊन आपले चालते झाले. मामा हा आदेश विसरून गेले असतील, पण त्याचा हुकूम पुढे 12 वर्ष जसेच्या तसे अंमलात आणत होती. मामांचा शब्द जमीनसुद्धा पाळत होती. मामांचा शब्द कधीही खोटा ठरला नाही आणि ठरणारही नाही. मामांनी सांगितल्याप्रमाणे जमिनीने आदेश पाळला व पुढे सतत 12 वर्ष एवढ्या मोठ्या शेतात फक्त 10 किलो धान्य होत असे त्या शेतकऱ्याला. हे त्याच्याकडून चुकले होते. अशापैकी मामांनी पंचमहाभूतांपैकी एक म्हणजे पृथ्वीवर सत्ता गाजवली होती. आता आपण पाहणार आहोत वायूवर सत्ता मामांनी कशी चालवली. वायू म्हणजेच हवा. हवेवरती मामाने कशा प्रकारे सत्ता गाजवली हे आपण बघूया. एकदा मामांनी मेतके गावात भंडारा घेण्याचं ठरवलं होतं आणि भंडारा घेत असताना एका नदीकाठी हजारो माणसे जेवत होती. उष्ट्या पत्रावळ्यांचा मोठा ढीग जवळच्या चित्रोन्ना चिकोत्रा नदीच्या पात्राजवळ पडला होता. त्या पत्रावळ्यांवर असंख्य अशा माशा तिथे घोंगत होत्या. तेवढ्यात ते बघून एक आरोग्य खात्याचा अधिकारी तिथे आला आणि मामांना ओरडला, ए म्हणे धनगरा, हे तुला शोभतंय का म्हणे, इथे पत्रावळ्या टाकतोस, त्या पत्रावळ्यांमुळे नदीचे पाणी खराब होईल आणि कॉलरा नावाचा आजार पसरेल. त्याचे हे बोलणे ऐकून मामा तत्काळ उभे राहिले. त्यांनी नेहमीप्रमाणे आपल्या खांद्यावरली घोंगडी हातात घेतली, घेऊन हवेत झटकली. काही सेकंदात अकस्मात एक वावटूळ तिथे उठली. ती वेगाने फिरू लागली. तिने उष्ट्या पत्रावळ्यांचा ढीग सहज उचलला व 1-2 किलोमीटर दूर असणाऱ्या हिमीदवाड्याच्या चक्रूबाईच्या डोंगराजवळ नेऊन सोडला. ही घटना पाहून त्या अधिकाऱ्याने मामाच्या पायावर नतमस्तक ठेवले आणि त्याला मामा म्हणाले, आम्ही अन्नदान करावे म्हणतो, लोकांना प्रसाद द्यावा म्हणतो आणि लोकांचे कल्याण करावे म्हणतो, अशा ठिकाणी मरगाई येत नसते. अशा प्रकारे मामांनी वायूवर सुद्धा सत्ता चालवलेली आहे.
हे झाली वायूबद्दलची सत्ता. आता आपण पाहत आहोत पाण्यावरची सत्ता. मामांनी पावसावर कशी सत्ता गाजवली ती. महापंचभूतांपैकी तिसरी म्हणजे पाऊस. पावसावर कशी सत्ता गाजवली हे चला आपण आता ऐकूया. कर्नाटकमध्ये बेळगाव जिल्ह्यात रामदुर्ग तालुक्यात असणारं एक खेडेगाव होतं. त्या भागात नेहमी दुष्काळ असायचा. सलगपणे 2, 3, 4, 2.5 वर्ष झाले होते. मोठी बिकट परिस्थिती होती. मामा बकरी घेऊन त्या भागात गेले होते. चारा पाण्याच्या अभावामुळे परतण्याच्या विचारात मामा होते. तेथील लोकांना मामा हे असामान्य सत्पुरुष आहेत याची जाणीव होती. त्यांना मामांचा प्रकार माहीत होता. मामा हे संत आहेत तिथल्या लोकांना माहीत होते. त्यांना मामांना बघून पुष्कळ लोकांनी गर्दी केली. ते मामांना म्हणाले, तू परमेश्वर आहेस, चारा पाणी नाही म्हणून परत जातोस, हे तुला बरं दिसत नाही काय? आम्ही आता काय करावं? आमची वाट कोणी ते सांग. आम्ही आता कसं करावं, कसं जगावं? मामांना विनम्रपणे हात जोडले, पाया पडले. मामांना ते पुढेही जाऊ द्यायना बकरी घेऊन आणि मागे जाऊ द्यायना. मामांपाशी हट्ट धरला. मामा काहीही बोलले नाही. मामांनी पाऊस पडल्याशिवाय मामांना ते सोडायचे नाही असे ठरवले. त्या गावकऱ्यांनी मामांना जोपर्यंत पाणी पाडणार नाही तोपर्यंत तिथून जाऊ देणार नाही हे कळून चुकले. त्यावेळी मामांनी त्यांना होकार दिला की पाणी पाडण्याचा म्हणून. त्यावेळी मामा एका घरावर उभे राहून आकाशाकडे हात जोडले आणि मामांनी आपली घोंगडी फिरवली आणि घोंगडी फिरवत पाण्याला येण्यासाठी आदेश दिला. काही मिनिटातच लहान एक ढग क्षितिजावर दिसू लागला. तो वाढू लागला, डोक्यावर आला, काळसर दिसू लागला. पावसाचे थेंब पडू लागले, पाऊस वाढू लागला. हे पाहताच गावकरी आनंदी आनंद झाला. पाऊस मुसळधार सुरू झाला. सर्वीकडे आनंदी आनंद झाला. मामा तिथून चटकन दूर निघून गेले. त्यानंतर आपल्या ह्यातीत मामा त्या गावी कधीही गेले नाही. आज त्या गावावरती कधीही दुष्काळ आतापर्यंत पडलेला नाही. त्या गावावर भरपूर पाणी दरसाल अजूनही तसाच पडतो. ते गाव आनंदी आनंद आज पण जगतंय. त्या गावची पाण्याची समस्या मामामुळे दूर झालेली आहे.
आता आपण पाहणार आहोत पंचमहाभूतांपैकी अग्नीवर सत्ता मामांनी कशी गाजवली. चला तर चौथा प्रकार म्हणजे अग्नी. अग्नीवर कशी सत्ता गाजवली मामांनी हे बघूया. राधानगरी भागात नरतवडे गावाजवळ श्री मगदूम यांचे गुऱ्हाळ, ऊसाचे गुऱ्हाळ चालू होते. भर दुपारची वेळ होती. ऊन प्रचंड प्रमाणात होतं. गुळाचे रवे ठेवलेल्या मांडवाखाली एकदम मोठ्या प्रमाणात आग लागली. त्यावेळी सगळे कामगार झोपी गेलेले होते. रात्रभर सतत काम गुऱ्हाळाचं चालत असे. तेथे सौ जनाबाई मगदूम जवळपास गवऱ्या लावीत होती. तिने एकदम आगीला भिवून मामांना हाक मारली. मामा नरतवाड्याहून सुमारे 25 किलोमीटर दूर होते. सर्व साक्षी मामांना भक्तांनी हाक ऐकून, भक्ताची हाक ऐकून मामांनी अग्नीचा प्रकार ओळखला आणि झाडाखाली सहकार्याबरोबर बसलेले मामा एका विठ्या नावाच्या व्यक्तीला म्हणाले, अरे विठ्या, मोठा घात झाला रे. त्यावेळी मामा उठले आणि आपले घोंगडे घेतले आणि आकाशात फिरवले आणि त्या घोंगड्याला आग लागली. ते घोंगडे जवळजवळ संपूर्ण जळून गेले होते. नरतवाड्यातील गुऱ्हाळातील आग सुदैवाने न भडकता त्याचवेळी शांत झाली होती. मगदूम मंडळी मामांच्या दर्शनाला आल्यावर सर्वांना मामांच्या घोंगड्याचा प्रकार कळून आला होता. त्यावेळी सर्व अचंबित झाले होते आणि मामाचे दर्शन घेतले होते. अशा प्रकारे मामांनी अग्नीवर सुद्धा आपली सत्ता चालवली होती. आता पंचमहाभूतांपैकी चार आपण पाहिले आहेत. आता शेवटचा प्रकार म्हणजे आकाशावर सत्ता मामांनी कशी गाजवली होती. चला तर आपण बघूया. मेतके गावी दरवर्षीप्रमाणे मेतके गावी मोठा भंडारा होत असे. तेथे अफाट गर्दी, भरपूर गर्दी मोठ्या प्रमाणात जमत असे. तिथे 21 काहलीत खीर शिजत होती. मोठा वाढता समुदाय पाहून एक लोभी शेटजीला पैसे कमवण्याची इच्छा झाली. तो यात्रेकरूंकडून कर लादून रक्कम गोळा करण्यासाठी मामांना किती रक्कम द्यावी हे त्याने विचारले.
त्याला यात्रेचा मक्ता हवा होता. पैसा मिळवण्याचा हा एक प्रकार होता. मामांना तो आवडला नाही. मामाला संकट येण्यापूर्वी विपरीत बुद्धी होते अशी म्हण आहे. त्याचप्रमाणे मामा त्याला म्हणाले, बोलता बोलता त्याला मामा म्हणाले, त्या शेटजीला म्हणाले की अरे शेटजी, आकाशाची कुऱ्हाड तुझ्या घरावर कोसळणार आहे रे, पण तसे का कुठलंही तुझं नुकसान होणार नाही. मामांनी सांगितल्याप्रमाणे काही दिवसांनी वादळी हवामान तयार झाले आणि त्याच्या घरावर वीज पडली. मामांनी सांगितल्याप्रमाणे खरोखरच त्याचे काहीही नुकसान झाले नाही. पाळण्यातील एक छोटं मूल होतं, त्या मुलालाही काही धक्का लागले नाही. अशा प्रकारे मामांनी पंचमहाभूतांवर सत्ता गाजवली आहे. त्यापैकी एक आपण बघितला पृथ्वी, वायू आणि पाऊस, अग्नी आणि आकाशावर. असे एक नाही दोन नाही तर असे पावलोपावली मामांनी असे चमत्कार केलेले आहेत आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद दिलेला आहेत. मामांनी सांगितलेलं आहे, माझ्या मुखातून पडलेला शब्द कधीही खोटा ठरत नाही. जो मला हाय म्हणल मी त्याच्यासाठी आहे आणि जो मला नाही म्हणल मी त्याच्यासाठी कधीही नसतो. जो ऐसा समर्थ तो मी जगाचा नातो, गगनायस साक्षीभूतो तोही मीच. मामा जन्मी धनगर परी ते शेच्याचे अवतार. जो माझी चाकरी करल तो भाकरी खाईल. मामांनी सांगितलंय, माझी मेंढी माऊली सुखी तर सर्व जग सुखी. मामांनी सांगितलंय, जर तुम्हाला जर सुखाची आणि जीवनभर जर सुखाची भाकर खायत असेल तर माझ्या मेंढी माऊलीची सेवा करा, ती तुम्हाला कधीही काही कमी पडू देणार नाही. अशा प्रकारे मामांनी पंचमहाभूतांवर सत्ता गाजवली आहे. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आणि बाळू मामांनी केलेले चमत्कार ऐकण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांगभलं, हरसिद्धनाथाच्या नावानं चांगभलं, मुळे महाराजांच्या नावानं चांगभलं, आई सत्यवादेवी मातेच्या नावानं चांगभलं, राजा घोड्याच्या नावानं चांगभलं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं. भक्तांनो, आज शेवटचा परत तुम्हाला एक मानाचा जय बाळूमामा.